गावातील एका जुन्या घरात सुमनताई आपल्या मुलगा अमोल आणि सून प्राजक्तासोबत राहतात. सुमनताई साधी, कठोर बोलणारी, पण मनाने चांगली बाई. प्राजक्ता शहरातून आलेली, शिकलेली आणि थोडी आधुनिक विचाराची. पहिले काही दिवस सर्व ठीक चालतं, पण हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद वाढतात. सुमनताईला वाटतं, ही मुलगी घर चालवू शकत नाही. तर प्राजक्ताला वाटतं, सासूबाई मला समजतच नाहीत. पण एक सकाळची वेळ प्राजक्ता चहा बनवते. पण सुमनताई म्हणतात, चहात ना पाणी जास्त, चहा म्हणजे चहा हवा. प्राजक्ता मनात म्हणते, मी रोज शिकते, पण सगळं चुकीचं वाटतं यांना. ती शांत राहते. पण त्या दिवशी अमोल ऑफिसला गेल्यानंतर दोघींची नजर खिडकीतल्या झाडावर पडते. एक चिमणी आपल्या पिल्लांना दाणा घालत असते. सुमनताई म्हणतात, पहा, आईचं मन असंच असतं. राग आला तरी काळजी असते. प्राजक्ताच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा हास्य येतं. एक दिवस सुमनताई आजारी पडतात. डॉक्टर म्हणतात, थोडी काळजी घ्या, वय झालंय. अमोल कामावर असतो. प्राजक्ताचं सगळं करते. औषध, जेवण, वेळेवर पाणी, अंग चोळणे. सुमनताई म्हणतात, बाळा, मी तुला चुकीचं समजत होते. तू माझी मुलगीच आहेस. प्राजक्ताच्या डोळ्यात पाणी येऊन म्हणते, आई म्हणू का तुम्हाला? त्या क्षणी दोघींच्या मनातली भिंत तुटते. आता घरात बदल होतो. सुमनताई तिला स्वयंपाकाचे पारंपरिक पदार्थ शिकवतात आणि प्राजक्ता मोबाईलवरून गावातील बायका सेल्फ हेल्प ग्रुप चालवायला शिकवते. घरात हसणं, बोलणं, सण साजरे करणं. अमोल बघतो आणि म्हणतो, आता माझं घर खरंच घर झालं. एक दिवस गावात कार्यक्रम असतो. दोघी मिळून स्टेजवर गाणं म्हणतात. आईसारखी सासू आणि लेकरूसारखी सून. सगळे टाळ्या वाजवतात. सुमनताई आणि प्राजक्ता एकमेकींना मिठी मारतात. त्यांच्या डोळ्यात प्रेम आणि समाधान असतं. नातं सासू सुनाचं असलं तरी मन एकत्र आले की घर स्वर्ग होतं. प्रेम, समजूतदारी आणि थोडं संयम एवढंच पुरेसं असलं तर एक सुंदर.